Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Manoj Jarange पाटलांचं अल्टिमेटम संपताच सरकारसह ओबीसी नेत्यांची धावपळ सुरू झाली आहे. या संदर्भात मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेऊन मराठा आरक्षणाचा तिढा सोडवावा आणि ओबीसी आणि मराठा ही दरी कमी होईल असा तोडगा काढावा, साहेबांनी यात लक्ष घालावं अशी मागणी भुजबळांनी केली आहे. तसेच मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन पवारांच्या भेटीला भुजबळ गेले होते. पवारांच्या भेटीसंदर्भात काय म्हणाले छगन भुजबळ, पाहूयात.
हे मी बोललो. आणि नंतर मग मला वाटलं आज सकाळी की नाही, हे असंच जर चालू राहिलं, ते बोलणार, हे बोलणार, हे बोलणार, आपण सगळे बोलणार. काही लोक तर असे असतात की बस जेवढं पेटेल तेवढंच बरं आहे, परंतु त्याचे सामाजिक परिणाम काय होतात त्यांचा अभ्यास कदाचित काही लोकांना नसतो. आणि मग मी विचार केला की मी गेलं पाहिजे. आता म्हटलं फक्त माहिती घेतली की साहेब आहेत का घरी? साहेब आहेत घरी. कोण कोण भेटायला येणार आहेत? तर मिलिंद नार्वेकर येणार आहेत आणि दुसरे एक उद्योगपती येणार आहे. किती वाजता येणार आहेत? दहा वाजता. ठीक आहे. म्हणजे म्हटलं दहा वाजता साहेब बाहेर आले त्यांना भेटायला की आपण त्याच वेळेला पाच दहा मिनटं उशिरा आपण तिथं बसलो जाऊन तर आपल्याला ते भेटणार. पण मी गेलो गेलो तेव्हा मिलिंद नार्वेकर आणि सदानंदराव सुळे हे बाहेरच बसलेले होते. आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब झोपलेले आहेत, त्यांची दहाची अपॉइंटमेंट होते, साडेदहा आले, पावणे अकरा वाजेपर्यंत मिलिंद नार्वेकर आणि आम्ही दोघे बसलो होतो. नंतर मिलिंद नार्वेकरांना सदानंद सुळेचा आत्मा निरोप आला, काय झालं मला माहिती नाही, पण ते निघून गेले. आणि मग मी त्यांच्याकडून पुस्तक वगैरे घेतलं, तिथले आमच्या जे कोणी आहेत बाहेरचे पी ए वगैरे, आणि पुस्तक वाचत बसलो. आणि मग साहेब जेव्हा उठले तेव्हा त्यांनी मला निरोप पाठवले की त्यांना बोलवा. आणि मी गेलो त्यावेळेला खरोखरच साहेब बिछाण्यावर झोपलेले होते. म्हणजे घरचे जे कपडे असतात पैरण वगैरे म्हणा किंवा काय बनियन वगैरे असे झोपले होते. मग खुर्ची मला दिल्याने मग बस काय झोपूनच ते बोलत होते. आणि मग त्यांना हे सगळं सांगितलं की तुम्ही आरक्षण दिलं, आता ते आरक्षण आमचं जवळपास संपेल की काय असं वाटायला लागलं. मार्ग काढायला पाहिजे. वातावरण फार खराब झालेलं आहे. आणि तुम्हाला म्हटलं कल्पना आहे, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देताना मराठवाडा पेटला होता आणि अशा वेळेला तुम्ही अतिशय कुशलतेने, आम्ही पण त्यावेळेला मंत्रिमंडळात होतो, हे काम केलं आणि बाबासाहेबांचं पण नाव ठेवलं, मराठवाडा पण नाव ठेवलं आणि हा प्रश्न जो आपण मिटवला. आणि मी हे सांगितलं की राज्यामध्ये ठीक आहे राजकारण, आणि ही सांग मी मंत्री म्हणून आलो नाही, आमदार नाही, पक्ष म्हणून नाही, मी ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आलेलो आहे. आणि म्हटलं हे ठीक आहे, आम्ही राजकारणी आहोत, आम्ही मंत्री आहोत आणि मुख्यमंत्री आहोत, परंतु तुमचा राजकारणामध्ये राजकारण करणं फार वेगळं असतं. ते प्रत्येकजण आपापला करत असतो, जय पराजय होत असतो. पण सामाजिक प्रश्न सोडवताना जे आहे तुमचा जो अनुभव आहे, तुमचं जे आयुष्य याच्यामध्ये गेलेलं आहे, राज्यामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये कोण कसा काय आहे ही तुमची जी माहिती आहे ती आमच्यापैकी सगळ्यांनाच असण्याची काही शक्यता नाही.
Sandhya Live प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.